आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. इस्लामपुरात पूर्ववैमनस्यातून भर दिवसा युवकाचा खून. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे भर दिवसा मुख्य रस्त्यावरच दोघा जणांनी धारदार शस्त्राने वार करून एकाचा खून केल्याची घटना घडली आहे. यामध्ये नितीन संजय पालकर राहणार इस्लामपूर याचा जागीच मृत्यू झाला. इस्लामपूर शहरामध्ये आज गुरुवारी आठवडा बाजार असल्याने बहेनाका परिसरात मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असतानाच भर दुपारी बाजारपेठेतील अजिंक्य बाजार समोरील रस्त्यावर दोघा जणांनी धारदार शस्त्राने वार करून नितीन पालकर याचा खून केला. या घटनेने काही काळ बाजार परिसरात शुकशुकाट पसरला. तर नितीन पालकर याचा पूर्ववैमनस्यातून खून झाला असल्याचे घटनास्थळावर चर्चा सुरू होती. पालकर याला वाचवण्यासाठी एक महिला पुढे आल्याचेही समजते. मात्र हा खून कोणी केला व खुनाचे नेमके कारण काय ते आरोपी सापडल्यावरच समजू शकणार आहे. घटनेची माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा करून बॉडी उत्तरीय तपासणीसाठी पुढे पाठवली आहे. इस्लामपूर पोलिसात खुनाची नोंद करण्यात आली असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.